जोडनिया धन बेस बंद कर बेटा. जोडनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वीच करी. उत्तमची गती तो एक पावे, उत्तम भोगील जीव खाणी. पर उपकारी नेनी परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. भूतदया गाई पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी. शांतिरूपी नव्हे कवनाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. उत्तमची गती तो एक पावे, उत्तम भोगील जीव खाणी. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. उत्तमची गती तो एक पावे, उत्तम भोगील जीव खाणी. टाळी वाजवा सर्वांनी. हो. जोडनिया धन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावे, उत्तम भोगील जीव खाणी. महायोगपीठे तटे भीमरथ्या, वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तं मानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम
जयाची केलिया स्मरण, होय सकळ विघ्नांचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण, श्री गुरुचे ते नमस्कार. ओम नमो ज्ञानेश्वरा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे सुखभंजन मारुती
हे
प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग. जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहू निवासी संत तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. हा सहा चरणाचा असा अभंग आहे. आणि तसं पाहता तर तुकाराम महाराजांचा गाथा हा पंचम वेद आहे बरं का, म्हणजे चारही वेदांचा सार आहे. लक्षात घ्या, वेदामध्ये ज्याप्रमाणे तीन कांड सांगितलेले आहे, उपासना कांड, ज्ञानकांड आणि कर्मकांड, त्याचप्रमाणे महाराजांच्या गाथात सुद्धा तीन कांडावर अभंग आहे बरं का. उपासना कांडाचे अभंग आहे, ज्ञान कांडाचे अभंग आहे आणि भक्तिरूपी कर्मकांडाचे अभंग आहे. लक्षात घ्या, जवळजवळ मला असं वाटते की भक्तिरूपी कर्मकांडाचे अभंग 90% असेल आणि त्यातलाच हा अभंग गृहस्थाश्रमाचा फळ, गृहस्थाश्रमाचं जे फळ आहे म्हणजे गृहस्थाश्रमी साधना आहे आणि साधनेचं फळ सांगणारा हा असा उत्कृष्ट अभंग आहे. विठ्ठला कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी काही पर्याय देणं गरजेचं आहे. म्हणजे असं आहे, महाराज सर्वांच्या परिचयाचे नाही का आणि गावचेच आहे, तसं काही तरी सर्व मंडळी माझी प्रेमाची मंडळी आहे, सर्व गावकरी मंडळी आलं बरं का, काही यायची आहे. मी 7 दिवसापासून सांगत होतो माझे कीर्तन आहे, माझे कीर्तन आहे, या या आले. लक्ष द्या, या संस्थांचा मी विद्यार्थी सुद्धा आहे. आणि कसं असते, माणसाने इच्छा करावी आणि इच्छेसाठी संनिष्ठेनं प्रयत्न करावं तरी कार्य होत नाही. लक्ष द्या, जोपर्यंत भगवंताचा अनुग्रह होणार नाही तोपर्यंत कार्य होणार नाही. आणि आज ते कार्य फळाला आले बरे का. विठ्ठला. सर्व गावकरी मंडळी तसेच माझी सत्ता समिती सदस्य मंडळी सर्वांचा आभारी आहे बरं का. त्याचप्रमाणे माझी अतिशय प्रेमाची मंडळी आहे, माझ्या कीर्तनासाठी आवर्जून मला वाटते आळंदीहून आले बरं का, नाही कोण बाबा. आणि माझे मित्र हरिभक्तपरायण अमित महाराज ते तर मला ते कोठडीला आले होते. लक्ष द्या, सर्व प्रेमाची मंडळी आहे. हरिभक्तपरायण बडवाईक महाराज म्हणा, भक्ती महाराज, सर्व गावकरी मंडळी, सर्वांचे नावं माहीत आहे ना, सर्वांच्या ओळखीच्या, सर्वांना हात जोडून मस्तक पायावरी एक सांगू का, मला उत्साह पाहिजे. तुम्ही असे बसले असं वाटतं का कुठं बसून ऐकायला बसलो तसं नाही. आम्ही सर्व भजन म्हणतो ना, सर्वांनी टाळी वाजवायची, म्हणजे प्रफुल्लित माणसाने कसं फ्रेश बसावं, आहे की नाही? मला असं वाटतं असं बसलं असं नाही, भजन सर्वांनी करायचं आहे बरं का. विठ्ठल! हो, आपल्या शास्त्रीय धर्म ग्रंथामध्ये चार वर्ण चार आश्रम सांगितले बरं का. आश्रम म्हणजे काय? आश्रम कशाला म्हणावं? आपल्याला वृद्धाश्रम माहित आहे, एक अनाथ आश्रम माहित असेल, बाकी लोकांना सर्वांना माहित असेल, असं काही नाही. चार वर्ण सांगितले, आता चार वर्ण हे मोडीत टाकले आहे बरं का. पण खरं सांगू, चार वर्ण हे जाती नाही. चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुण कर्म विभागशः, हे गुण कर्माने विभागलेले आहे. विषयांतर होईल पण चार वर्ण सांगावं लागेल. काय झालं आहे, आपण आपल्या धर्माचे आपण हे करत नाही, पण आपण दुसऱ्या धर्माची आलोचना कधीच करत नाही. आपले हिंदू मला माहित आहे, पण लक्ष द्या, आपल्या हिंदू धर्मावर भरपूर काही टीका होतात. चार वर्ण काय आहे? चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुण कर्म विभागशः, गुण कर्माने विभागलेला आहे. लक्षात घ्या. बघा असं आहे, बाकी धर्माच्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आमच्या अल्लाने म्हणा किंवा सृष्टी बनवली किंवा आमच्या ख्रिस्तांनी सृष्टी बनवली, पण आपला सनातन धर्म तर सांगत नाही. आपला सनातन धर्म सांगतो सृष्टी बनवली नाही, तो सृष्टीच भगवंत आहे. विठ्ठल. हो. आणि त्या सृष्टीला नाव दिलं आहे बरं का, काय दिलं आहे? विराट नारायण. आणि या विराट नारायणापासून हे चार वर्ण सांगितलेले आहे. कशा करता? ह्या सृष्टी, हे जगत तर संचालन चांगल्या प्रकारे चालावं म्हणून हे चार वर्ण सांगितलेले आहे. बघा, ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहू राजन्यकृतः उरू तदस्य यद्वैश्य पद्भ्यामुः शूद्र अजायत. या विराट नारायणाच्या मस्तकातून ब्राह्मणाची उत्पत्ती झाली आहे. ब्राह्मण कोण म्हणजे जाती नाही बरं का, लक्षात घ्या. ब्राह्मण म्हणजे जाती नाही. या सृष्टीचं संचालन चालण्याकरता बघा, मस्तक हे ज्ञान प्रधान आहे आणि ज्ञान प्रधान जे ज्ञानी आहे ना, ज्यांना देश चालवता येतो, जगत चालवता येतं, ते ज्ञानी म्हणजे ब्राह्मण. लक्षात घ्या. आणि बघा, देश, जगत, विश्व चालण्याकरता चार गोष्टीची खूप आवश्यकता आहे. कोणीतरी देश चालवावा ज्ञानी माणसाने, कोणीतरी रक्षा करावी, रक्षकही पाहिजे ना. तर ह्या विराट नारायणाच्या, नारायण भगवंताच्या नाही म्हणून मी बोलला, ह्या सृष्टीतून, ह्या बाहूमधून क्षत्रिय जन्माला आले. म्हणजे क्षत्रिय जाती नाही, जे शक्तिशाली आहे, जे पॉवरफुल आहे, ते क्षत्रिय आहे.